हाय हाय, नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. काय झालं चाललंय भावा बहिणींचं? झाला का चहा पाणी भावा बहिणींनो? तर काय सांगायचं भावा बहिणींनो, मरणाचा पाऊस राहते, मापाच्याच बाहेर पाऊस. तर आपली कशी तरी नाहणी बांधली होती बघा मी इटाची, आपली घरगुतीच बांधली होती. तर भावा बहिणींनो, ती बी सगळे डासाळे सारे सपडा सडप झाले बघा. आता माझा लय गुडघा दुखतोय, म्हणलं रचा. आता कोण रचायचं भावा बहिणीनं? माझ्याशिवाय कोणालाच ते रचा येत नाही. आता कोण गवंडी काम करायचं आहे, मलाच येतं तेवढं करायला. तर तेव्हा का ते तसाच पसारा पडला आहे. मग मी नुसत्या अशा रस्त्यात विटा हे पडलेल्या, म्हणजे गाड्या आत यायला हे जागा नव्हता, म्हणून आपलं नुसतं कसं तर रचून ठेवलं आहे. तर बघू आता आपला गुडघा हे दुखायचं राहिल्यावर उद्या बिद्या रचेन, पाऊस हे नाही आला तर. कसं आहे भावा बहिणीनं, उघड्या आंघोळ हे करायचे म्हणल्यावर योग्य नाही हो. म्हणून तेव्हा का त्या सगळ्या गोळा करून ठेवल्या, हे सगळं सपडा सडपच झालं. मग आता बघू उद्या जमलं तर बसेल रचत उद्या. काय करायचं मग, पावसाला काय नको म्हणायचं होय. तर रात्री मी म्हणलं धपक्याने वाजल्या, म्हणलं बाया नाहणे पडली कुणास ठावं. तर अंधारात काय दिसलंच नाही भावा बहिणीनं, मला नुसतं धक्क्यानं आवाज आला. सकाळ उठून जर बघते तर सगळे सापडा सडप झाले, सगळे पडले. तर भावा बहिणीनं आता ते कसं आहे, ते मातीचं गुशी गुशी लागते, ते हे बघ आरलं हो ते सगळं. आणि मग ते पावसाच्या बोजाने ह्याने त्या पाण्याने दिलं तिनं अंग टाकून. जाऊ द्या मरू द्या म्हटलं, ठेवल्या गोळा हे करून. मग आता करावं म्हणलं तर भावा बहिणीनं कसं आहे, काढावं म्हणलं एखादा इडे काहीतरी. तर आपण यूट्यूबची नोकरी आहे आपली, आणि नाही आपण जर एखादा इडे हे सोडला तरी भावा बहिणीनं आपल्याला पगारी कशी भेटायची. पण असा टाईम भेटेल असं एखादा एखादा इडे सोडायचा आपला, काय करायचं बरं. 2-3 महिन्याने काय आहे ना पगारी. तर पगारीचं काय भावा बहिणीनं आशाच नाही बरं का. आपल्याला तर पगारी काय भेटाना 5-5 6-6 महिनं.
तरी आपला एखादा एखादा टाकायचा, तेवढंच आपलं जीवाला वडकावं भावा बहिणींनो. आता हे दुसरे तर मोलमजुरी करतोयच की आपण, पण इकडं बी आपला एखादा टाकायचा असावं. इकडं हे झालं की इकडं हे पाहिजे ना भावा बहिणीनं, म्हणजे दुटी ही चौकटीच केली पाहिजे, असं आहे ना. तर आता मग आपले मी बसले होते आपली एकटीच निवांत झाडाखाली, गेलती भाजी बघायला. कालवणाला म्हणलं भाजी आणावी, लय दिवस झालं भाजीच भावा बहिणीनं खाऊ वाटले म्हणून भाजी बघायला गेलती तर भाजीच नाही, कुठंच भाजी नाही. आता पाऊस आलाय, आता येईल बघा भाजी ही चौकट रानात ही. ती तसली माटाची तांदूळजाची ह्याची भाजी येते ना, म्हटलं बघू कुठं आली का बघून यावं, तर कुठंच नाही भावा बहिणीनं, कायच नाही. मग आपली बसले मी तिथं झाडाखाली एकटीच आपली. तर तिथं एक जणीनं आली, ना वळख ना पाळख आली. मला म्हणले का हो इथं बसलाय? तर म्हणलं का नाही बसली आपली आलती भाजी बघायला. तर म्हणलं भाजीच नाही कुठंच. तर ते म्हणले मावशी मी तुम्हाला वळखते की? तर मी म्हणलं बाय तू मला वळखते पण मी नाही तुला ओळखत. तर मी म्हणलं तू कशी काय वळखते मला, कुठं वळखते? मी म्हणलं तू कधी बघितली नाही कायच नाही, तू कशी काय मला वळखते? तर ती काय म्हणली भावा बहिणींनो की मी तुम्हाला कशी वळखते तर इडेवमध्ये वळखते, मी इडेव तुमचं बघते. म्हणलं असं वय, म्हणून म्हणलं आले वय तू माझ्यापाशी. तर म्हणली हो. म्हणले मी तुमचं इडेव बघते आणि इडेवमध्ये मी तुम्हाला वळखते आणि मी तुम्हाला लगेच वळखलं. तर म्हणलं बरं असू दे, म्हणलं बघत असेल. तर म्हणली लय तुमचं इडेव भारी हे असत्यात हे. तर मी म्हणलं हो कुठलं तवा म्हणलं भारी आपलं काहीतरी बडाडायचं काहीतरी काढायचं. म्हणलं कुणाला आवडत्यात कुणाला नाही आवडत, पण काढतो आम्ही आपलं तेवढीच करमणूक. तर ते म्हणले अहो चांगलं काढता की तुम्ही ना, कसं आवडत नाही? म्हणले मला तर लय आवडतं. तर मी म्हणलं तुला एकटीला आवडून काय करायचं या, सगळ्या भावा बहिणीला आपल्या आवडलं पाहिजे ना म्हणलं. तर ती भावा बहिणीनं लय उशीर बोलत बसली होती मला. तर मला म्हणली कसं इडेव काढता तुम्ही आणि मला बी शिकवा की इडेव काढायला. तर म्हणलं बाई इडेव काढायचं काय सोपं काम नाही, सोशल मीडियावर राहायचं म्हणलं सोपं काम नाही आणि तुला ती सोसल का? आणि मग म्हणलं पुढचा विचार कर आणि मग इडेव काढ.
म्हणलं घरातल्यांना बी पटलं पाहिजे, हे झालं पाहिजे. म्हणलं घरातल्यांच्या विरुद्ध तो इडिओ काढत बसशील तर म्हणलं लय अवघड होईल. तर म्हणलं हे घरातल्यांच्या विरुद्ध कधीच कुठलं काम करायचं नाही. आणि म्हणलं तुझ्या घरातल्यांना आवडतं का नाही आवडतं, म्हणलं कशाला असल्या भानगडीत पडतेस, नको पडू. भावा बहिणींनो, आपण काढतोय व्हिडिओ, हे आपल्याला सगळं माहिती आहे कशापासनं काय असतं, कशापासनं काय आहे. आता नवीन एखादं काढायला लागल्यावर हे कोणाला सहन होतं बोलणं, कोणाला होत नाही. मग तिला मी म्हणलं चांगल्या पद्धतीत मी म्हणलं बाई सोशल मीडियावर राहणं काय सोपं काम नाही, म्हणलं लय त्रास बी सोसावा लागतो आणि हे होतं, आणि म्हणलं सगळं सहन करावं लागतं. आणि म्हणलं आपलं जे काम आहे तुझं तीच कर की, कशाला कर नाही तिचं डोक्याला खुराक करून घेते भावा बहिणींनो. मग आपल्याला माहिती आहे आपण व्हिडिओ काढतो हे कशापासनं काय हे. मग तिला आपलं नीट सांगितलं मी. तर मला म्हणली बाय असं असतं होय, तसं असतं होय, आणि अहो मला व्हिडिओच काढ वाटत्यात न हे. तर म्हणलं बघ बाय तुझ्या नागाने, आम्ही कशाला तुला सांगायचं आणि काढ म्हणायचं आणि हे हाय का नाही बाबा बहिणीनं. ज्या ज्या त्याच्या बुद्धीनं, ज्या ज्या त्याच्या पद्धतीनं ज्याला आवडेल ती करल ही. बघ म्हणलं तुझ्या विचाराने बाया, तुला काढ वाटत असलं काढ, काय करू वाटत असलं कर, म्हणलं आम्ही काय तुला सांगावं. तर भावा बहिणीनं आपल्या मनाचा आपण मालक हो, दुसऱ्याच्या मनाचा मालक व्हाय आपल्याला येतं का? ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याच्या त्याच्या बुद्धीला जे आवडेल ती करल माणूस. हं, आता आपल्या बुद्धीला पटतंय, आपण पहिल्यापासून आपल्याला माहिती आहे ही आहे. एखाद्या नवीन माणसाला नाही सहन झालं आणि हे झालं तर काय आपण करायचं? म्हणलं आम्ही नाही बाय तुला काय सांगणार, बघ तोपली तू, आपण कशाला कुणाला काय सांगत बसायचंय. मग बाबा बहिणीनं माझी मी उठली आणि घरी निघून आली. नको म्हणलं कुणाला पाणी लावत बसायला. तर आता पावसाळा चालू झाला भावा बहिणीनं, आताशी जीवाला आराम वाटायला लागला, जरा गार गार वाटायला लागलं बघा. आता काय उकडायचं काय गरम व्हायचं, कुठं जाऊन कुठं नाही असं वाटायचं. तर भावा बहिणीनं कालच्या धरणं लय भारी वाटतंय आता मस्त. आता काय फॅनची सुद्धा गरज नाही बघा, फॅन बी लावावं वाटत नाही काहीच नाही. आता मस्त वाटतंय वातावरण सगळं शांत. म्हणजे काय उन्हाळा होता, भरपूर उन्हाळा होता, नको वाटत होता, असं घरात तर थांबूच वाटत नव्हतं. आता रातच्यापासनं बघा लय भारी वाटतंय. आता एक दोन दिवस झालं पाऊस येतोय, थोडा थोडा का होईना पण येतोय भावा बहिणींना पाऊस, तर भारी वाटतंय जीवाला बघा, गार मस्त पाकी. तर कसं आहे माणसांचं, माणसांना थंड बी सोसाना, ऊन बी सोसाना, कुठलं सोसत नाही माणसाच्या जीवाला. मग सगळं सारखंच कुठनं भेटायचं.
तर आता बघा गार गार मस्त वाटतंय भावा बहिणींनो, जीवाला नुसतं इतकं शांत वाटतंय. काय तकतक नाही, काय नाही, दगदग नाही, काय नाही, लय भारी वाटायला लागलंय मस्त. तर मला वाटतंय सारखा असं दिवस असावं, तर उन्हाळा कधीच नसावा. भावा बहिणीनं, उन्हाळा आपल्याला अजिबात सोसत नाही. तरी तसंच काम केलं व कांदन हिन तसंच काढलं उन्हात, नुसता टाप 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 घाम पडायचा. पण सकाळचं जायचे उपटून ठेवायचे आणि मग उन्हाचं काटत बसायचे भावा बहिणींनो मी. तर कांद्याचा सीजन तेवढा हाणला बघा आपण उन्हाळ्यात. परत बाकीच्या कामाला नाहीच गेले भावा बहिणीनं, लयच ऊन सोसाना सहनच व्हायना आपल्याला, गेलोच नाही मग परत आपण. तर कसं आहे भावा बहिणीनं, आता कशाच्या बी लागणे चालू होत्या, मिरची लावल माणूस, काय बी टमाटे लावायला, काय बी आता वांगी ही सगळी म्हणजे सगळे तरकारी आता चालू होत्या बघा लावायच्या. जे भावा बहिणीनं आता जे काम धरायचं आपण ते 4 महिने बघा काम सोडायचं नाही. दिवस बारका असतो ना आणि लगेच निघून दिवस जातो. पण उन्हाळ्यात असा असं इतका त्रास होतो कामाचा की मापाच्या बाहेर नकोच वाटतं. असं वाटतं की कवा सुट्टीचा टाईम होईल आणि कवा घरी जाऊ असं वाटतं. आणि शिळोप्याचं म्हणजे कसं भावा बहिणी नाही, किती बी काम केलं आणि कसलं बी काम केलं तर काहीच वाटत नाही. मज्जा वाटते काम करायला, असं हवा इकडून तिकडून म्हणल्यावर लय भारी वाटतं. तर आता भावा बहिणींनो होईलच चालू काम, मग आपलं कामाला जायचं. काय घरी बसून बसून सुद्धा कटाळा येतोय भावा बहिणींनो. आणि एकदा घरी बसलं की परत कामाला जावं वाटत नाही. आणि मग कामाला गेलं की मग परत लय लोड होतो, मग सगळं अंग दुखतं, हे होतं. आणि 1-2 दिवस लय त्रास होतो इतका दिवस घरी राहून कामाला गेल्यावर. आणि मग ती सारखं काम हे केल्या मग माणसाला काय वाटत नाही. आणि ती कामाची काळजी असते माणसाला की चला बाई आपल्याला आज कामाला जायचंय, उरकायचं हे. तर भावा बहिणीनं आपलं झोपेचं सुद्धा टायमिंग हुकलं यावं. म्हणजे पहिले मी कामाला जात होते त्यावेळेस मी 3ला उठायची, सगळं उरकायची 7 वाजेपर्यंत ही, आणि तिथनं आपली कामाला निघून जायची. आता कसं आहे भावा बहिणीनं, 8 जरी वाजून गेल्या तरी आपल्याला सुधत व्हायना, का तर विचारच नाही ना कुठला कामाचा नाही ह्याचा नाही. तर भावा बहिणीनं आता आपल्याला विचार करावा लागल आणि काळजीपूर्वक उठावं लागल, किती वाजल्यात ही बघावं लागल. म्हणजे आता एवढं 1-2 महिने भावा बहिणीनं कायच विचार आपण कुठलाच केला नाही, किती वाजल्या, किती टायमिंग झाला, उजाडलं का नाही. तर भावा बहिणीनं पाक खिडकीतनं ऊन चकचक करायचं. आणि मग अचानकच जाग आल्यावर असं वाटायचं बाया लय टाईम झाला वाटतं.
आणि ज्याला ज्याला काम आहेत ना भावा बहिणींनो, बांधील ती माणसं निघून जायचे कामाला. मग आता कसं आहे, कुठंतरी काम बघावं लागल आपल्याला, जावं लागल आणि जावंच लागल भावा बहिणीनं आणि करावंच लागल. आता आलंय शिळप, ऊन नाही काय नाही आणि आता उन्हाळा संपला असं म्हणायचं आणि आपलं काम गाठायचं. तर कसं आहे भावा बहिणीनं, घ्या आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.